Good morning विद्यार्थी मित्रांनो, जर संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आपण एका नवीन घटकाला सुरुवात करत आहोत. Today we are starting a new topic. Name of topic is number line. त्यालाच काय म्हणतात? संख्यारेषा. ओके, संख्यारेषा म्हणजे काय? एक इंटरेस्टिंग संकल्पना आज तुम्ही शिकणार आहात, मी याची गॅरंटी देतो तुम्हाला. इंटरेस्टिंग कशी? ह्या number line खूप मोठ्या आणि नवीन प्रकारच्या संकल्पना तुम्हाला शिकायला मिळतील. फक्त तुम्ही तेवढा विचार केला पाहिजे. माझे शब्द लक्षात घ्या, तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला याच्यावर त्या गोष्टी शिकायला मिळणार आहे. मी ही गोष्ट इतिहासापर्यंत रिलेट करून दाखवेल तुम्हाला. number line ही इतिहासामध्ये सुद्धा रिलेट होते, कशी ते पण सांगतो. आधी आपण number line ही कन्सेप्ट समजावून घेऊ. कन्सेप्ट जर एकदा समजली तर उदाहरणं खूप सोपे जातील. ह्याच्यावरती प्रश्न येतात आपल्याला. कोणत्या परीक्षेला असाल तुम्ही, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, कुठे असेल, अगदी सहावी, मी पाचवी नाही म्हटलं, सहावी, सातवी, आठवी, नवोदयला पाचवीला सुद्धा येतं आणि तिथून पुढच्या तुमच्या एन एम एस ला सुद्धा ही संकल्पना आहे. वरच्या परीक्षांमध्ये अगदी वरच्या वर्गांपर्यंत सगळीकडे. ठीक आहे, चला आपण कन्सेप्ट समजावून घेऊ. This concept will be useful for both medium, semi आणि इंग्लिश, त्याचबरोबर मराठी माध्यमाच्या मुलांना सुद्धा ही संकल्पना उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे, तीनही माध्यमांच्या मुलांना मी दोन्ही भाषेतून समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कन्सेप्ट लक्षात घ्या, सगळं समजतं. ओके, ठीक आहे, चला number line तुमच्यासमोर काढलेली आहे, ड्रॉ केलेली आहे. जर दिसत नसेल तर झूम करून बघा. ओके, बघा इथे एक स्ट्रेट लाईन आहे. या स्ट्रेट लाईन वरती पॉइंट आउट केलेले आहेत नंबर्स. ओके, बघा इथं अशा प्रकारे प्रत्येक पॉइंटला इंटिजर्स लिहिलेले आहेत. There are integers on a line drawn on a board. ठीक आहे, मग these are one two three four five six seven eight nine ten. Okay, this is the right side, right side of number line. ही उजवी बाजू आहे संख्या रेषेची आणि this was a left side. Okay, he left side आहे. इथं झिरो आहे, ऍट the centre हा झिरो आहे. झिरोला आरंभ बिंदू म्हणतात, स्टार्टिंग पॉइंट म्हणतात. म्हणजे संख्या ज्या आपण मोजतो त्या शून्यापासून सुरू होतात. आता तुम्ही आठवून बघा, तुमचे जे नॅचरल नंबर्स आहेत ते आठवा. ओके, नॅचरल नंबरमध्ये शून्य होता का? नाही. पूर्ण संख्यांमध्ये, ओके, कंप्लीट नंबर्स, होल नंबर्समध्ये शून्य होता का? येस, शून्य आपण ऍड केलाय. मागचे दोन टॉपिक बघितले नसतील तर अवश्य बघा. मागच्या दोन टॉपिकमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे. नंबर वर्क्स नावाचे आपले टॉपिक आहे, टायटलमध्ये सापडतील प्लेलिस्टमध्ये.
जे नॅचरल नंबर्स आहेत त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा पासून सुरू होतं, one two three four five पासून टिल एंड, आणि एंड आपल्याला एंडचा नंबर माहित नाही. ठीक आहे, थोडं रिवाइज करू, नॅचरल नंबर्स माहित नाही, पण होल नंबर्स मध्ये आपण झिरो ऍड करतो, शून्य हा नंतर ऍड केलेला आहे. ठीक आहे, शून्य कोणी सांगितला होता, शून्य ही संकल्पना कोणी लावली, मी त्या दिवशी विचारलं होतं, कोणी उत्तर दिलं नाही, तर तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकायचे झिरो हा कोणी शोधला. हम्म, ते इंडियन फिलॉसॉफर होते, मॅथमॅटिशियन होते, त्यांनी शोधलेला आहे. हम्म, बघा मग याच्यावरती दोन प्रकारचे नंबर्स आपल्याला दिसतात, इकडच्या बाजूला पॉझिटिव्ह नंबर आहेत, इकडच्या बाजूला निगेटिव्ह नंबर आहे. ठीक आहे, हे बघा इथं minus one, minus two, minus three, minus four, minus five, minus six, minus eight. Okay, मग आता आपण याची डेफिनेशन समजावून घेऊ किंवा what is mean or what is called number line. ठीक आहे, बघा when points on a line, when points on a line represents, when points on a line represent numbers, the line is called number line. जेव्हा रेषेवरचे जेव्हा रेषेवरचे बिंदू ही संख्या दर्शवतात त्या संख्ये त्या रेषेला संख्यारेषा म्हणतात. ठीक आहे, ह्या रेषेवरतीचे बिंदू दिलेले आहेत. आता ही रेषा आहे, रेषा ही अनंत असते, ही तुम्हाला माहिती आहे, जॉमेट्री मधली किंवा जॉग्रफी मधली संकल्पना, हा भूमितीमधली संकल्पना आठवा की रेषा ही अनंत अमर्याद असते. जर रेषा अमर्याद असेल, तिच्यावरती बिंदूंना जर मर्यादा नसेल तर संख्या लिहायला सुद्धा मर्यादा नाही. आपण शेवटची संख्या सांगू शकलो नाही, हे याच्यावरनं आणखी लक्षात येतं. numberline वर लक्षात घ्या, तुम्ही जर अशी रेषा काढत बसले एका गावावरनं, समजा आपण शिर्डीवरनं स्टार्ट केली तर कुठेही जगाच्या अंतापर्यंत तुम्ही रेषा काढू शकता, मग त्याच्यावर तेवढे नंबर काढता येतील. म्हणजे नंबर का सांगता येत नाहीत ते माहित नाही. Okay, whole life we have to spend over that. मग निगेटिव्ह मायनस सुद्धा सांगता येत नाही. मग जगाचा काळ कुठून सुरू झाला, जगाचा काळ कुठून सुरू झाला हे सांगता येत नाही. ही numberline आपल्याला टाइमलाईन म्हणून सुद्धा वापरता येते. कशी बघा, टाइमलाईन म्हणून एक संकल्पना सांगतो आता. ह्या रेषेवरती आता आपण जी कालगणना करतोय, जे ब्रिटिश ग्रेगरियन कॅलेंडर वापरतो, हम्म त्याच्यामध्ये ख्रिस्तांचा जन्म, बरोबर, ख्रिस्तांच्या जन्मापासून शून्य सुरू झाला ह्या कॅलेंडरनुसार, ठीक आहे, इंग्लिश कॅलेंडरनुसार. मग इथं ख्रिस्तांचा जन्म झाला शून्यापासून, तिथून पुढं इसवी सन चालू झालं, ठीक आहे, ईसी. हा, मग इसवी सन जर इथून चालू झालं, मग याच्या आधी जग नव्हतं का? याच्या आधी जग नव्हतं का? होतं. मग किती वर्ष होतं? त्याच्या आधी पाच हजार वर्ष होतं.
मग आज आपण समजा हा व्हिडिओ पाहतोय दोन हजार पंचवीस ला, मग ख्रिस्तांचा जन्म होऊन दोन हजार पंचवीस झाले, त्याच्या आधी पण काळ होता. मग तो काळ कसा दाखवायचा? तो मायनसनी दाखवायचा, म्हणजे तो इकडून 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 वाढत येतो. मग इथून मायनस एट, मग मायनस सिक्स हंड्रेड, त्याला मराठीतून म्हणतात इसवी सन पूर्व. इसवी सन पूर्व सहाशे वर्ष भगवान बुद्धांचा जन्म झाला. इसवी सन पूर्व साडेसहाशे वर्ष भगवान महावीरांचा जन्म झाला. म्हणजे ख्रिस्तांच्या पूर्वी सुद्धा त्यांचा जन्म झालेला आहे. त्याच्या पूर्वी अनेक संतांचा जन्म झाला. मग हा काळ दाखवण्यासाठी हा या ऋणरेषेचा उपयोग केला जातो. मागून तो काळ पुढे पुढे येतो आणि पुढे जातो. ही इतिहासातली टाइमलाईन होती, ती मी तुम्हाला याच्यावर समजून सांगण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, ओके. मग आता आपण आपल्या गणितातल्या मेन मुद्द्यावर येऊ. हम्म बघा कसा काळ हा पुढे चाललाय. दहा रेषा इथपर्यंत दाखवल्या, इथून पुढे तुम्ही शंभर हजारावं शतक दाखवू शकता, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस या वर्षातलं पण. ठीक आहे, आता ही संकल्पना आपण समजून घेतली. संख्या रेषेवर बिंदू संख्या दाखवतात. वेन जे नंबर्स आहेत ते काय करतात? टाइमलाईन दाखवतात. ओके, number line. ठीक आहे, आता पुढची संकल्पना आपल्याला बघायची. बघा, ह्याच टाइमलाईनवर इथं झिरो दिलेला आहे, हा झिरो दिलेला आहे. ओके, हा काय आहे? इथं झिरो दिला आहे. हा आरंभ बिंदू, याला म्हणतात आरंभ बिंदू किंवा स्टार्टिंग पॉइंट. हा टाइमलाईनचा स्टार्टिंग पॉइंट असतो, कुठेतरी दाखवावं लागतं. हा, आता छोटी संकल्पना पाहू, इतिहासातलं थोडं मागे ठेवा. बघा, from zero on the right side there are positive integers. त्या बाजूला धनसंख्या आहेत. उजव्या बाजूला आरंभ बिंदूपासून उजवीकडे जाणाऱ्या धनसंख्या आहेत आणि त्या सर्व संख्या वाढत जाणाऱ्या आहेत. योग्य आहे की अयोग्य? बघा, the numbers starting from zero on the right side are in increasing order. The one number before other number is smaller and the other number which is after the one number is greater than before one. पहिल्यापेक्षा पुढचा नंबर हा ग्रेटर दॅन आहे, च्यापेक्षा मोठा आहे. ठीक आहे, च्यापेक्षा मोठा आहे. ओके, जर आपण म्हटलं की या लाईनच्या उजवीकडे जाणारे पॉझिटिव्ह इंटिजर्स आहेत, धनसंख्या आहेत ज्या उजवीकडे जातात तर त्या वाढत जातात, याचा अर्थ काय होतो? जर आपण इकडून सुरुवात केली तरी त्या संख्या वाढतच जाणाऱ्या आहेत. मायनस दहा नंतर मायनस नऊ हा प्लस संख्या वाढत जाते, तिचा दर्जा वाढत जातो. इथपर्यंत ही संकल्पना थोडी व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल मायनस तीन हा जो मायनस थ्री आहे हा या टू पेक्षा लहान आहे का? हो, लहान आहे. तो जरी तीन दिसत असला तरी तो लहान आहे, कारण तो इकडे आहे. कुठे आहे? नंबर लाईनच्या लेफ्ट साईडला आहे, तो त्याच्या इकडे आहे, म्हणून हा इकडे जाणारा मोठा आहे.
The number which is on right side of the first number is greater than the before one. आधीच्या नंबरपेक्षा राईट साईडला असणारा नंबर मोठा आहे. म्हणजे हा इथला मायनस फोर पेक्षा हा मायनस थ्री मोठा आहे, त्याचं व्हॅल्यू जास्त आहे. मायनस थ्री पेक्षा मायनस टू हा मोठा आहे, त्याचं व्हॅल्यू जास्त आहे. ह्या मायनस टू पेक्षा मायनस वन हा मोठा आहे आणि या झिरो पेक्षा हा वन प्लस वन मोठा आहे. आलं लक्षात? कारण तो त्या लाईनच्या राईट साईडला जातो. इकडे जाणाऱ्या आर इन इन्क्रीजिंग ऑर्डर. ठीक आहे, हम्म त्या इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये चढत्या क्रमाने, वाढत जाणाऱ्या क्रमाने आहेत. कशा आहेत? चढत्या क्रमाने. ही संकल्पना एकदा जर तुमच्या लक्षात आली, आता मला सांगा मायनस तीन आणि प्लस तीन ह्याच्यात मोठा कोण? Who is greater than minus three and plus three? कोण मोठा आहे? इकडचा हा जो प्लस तीन आहे ना, कारण हा अगदीच इकडे आहे. कितीने मोठा आहे? कितीने मोठा आहे बघा इथं, हा one two three four five six म्हणजे जवळजवळ तो सहा पॉईंटने मोठा आहे, कारण तो त्याच्या तिकडं राईट साईडला आहे. जनरल संकल्पना समजून सांगायला सांगितली, उदाहरणांमध्ये आपल्याला ते बघायचंच आहे. <clears throat> लक्षात आलं? इकडचे नंबर छोटे होत जातात आणि तेच नंबर जसजसे आपण राईट साईडला जातो they are in increase order and greater than the first one, पहिल्यापेक्षा मोठे असतात. ठीक आहे, <clears throat> इकडच्यांना निगेटिव्ह नंबर्स म्हणतात, निगेटिव्ह इंटिजर्स, इकडं पॉझिटिव्ह इंटिजर्स. अंडरस्टँड? ओके. इकडं मायनस संख्या आहेत, ऋण संख्या, त्याला मराठीतून शब्द वापरलेला आहे ऋण संख्या. लक्षात घ्या, शब्द महत्वाचा आहे, ऋण संख्या. मग आता वाचन कसं करायचं? ठीक आहे, मग बघा मी एखादी संख्या लिहितो, मी हिचं वाचन करतो. ऋण दोन, ह्याचं मी वाचन करणार आहे ऋण दोन. ठीक आहे, ऋण दोन आणि समजा याचं वाचन केलं ऋण पाच. ओके, ऋण पाच. त्याच्यानंतर जर असं केलं तर धन पाच, धन पाच. ओके, ह्याला मराठीतून म्हणणार धन पाच, ह्याला इंग्लिशमधनं minus two, minus five, minus seven, okay असं म्हणणार. यांची वजाबाकी कशी करायची तेही आपल्याला बघायचंय. ह्या टप्प्यातनं ह्या टप्प्यात आपण कन्सेप्ट समजावून घेऊ, पुढच्या ह्याच्यात बघू. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा, तोच मुद्दा होता, थोडासा वेगळ्याने समजून सांगतो. बघा आता मुद्दा काय आहे की ह्या इकडं उतरत्या क्रमाने खाली जात असतात आणि या इकडं उजवीकडे राईट साईडला त्या वाढत जात असतात. ओके, राईट साईड आहे त्या वाढत जातात. आता पुढचा मुद्दा, या लाईनवर कोणते नंबर दाखवता येतात? Which number we can represent on a number line? We can represent natural number, आपण नैसर्गिक संख्या याच्यावर दाखवू शकतो. नैसर्गिक संख्या start from one two three four and on. ठीक आहे, त्याच्या पुढे नैसर्गिक संख्या एक दोन तीन चार पासून सुरू होतात आणि आपण त्या अनेक दाखवू शकतो. ठीक आहे, पुढे म्हणजे यालाच इंग्लिशमधून नॅचरल नंबर्स म्हणतात. मग दुसरं इंटिजर्स, इंटिजर्स पूर्ण संख्या आपण दाखवू शकतो. यस, पूर्ण संख्या. अजून रॅशनल नंबर्स, तिसरं म्हणजे परिमेय संख्या, पूर्णांक संख्या आपण दाखवू शकतो. परिमेय संख्या त्या कशा असतात? त्या मायनस मध्ये सुद्धा असतात. ओके, म्हणजे ही अशी लिहिली मायनस तीन छेद चार, ही पण काय आहे? परिमेय संख्या. This is a rational number, we can show it on a number line. So we can show three numbers, natural numbers we can show or we can represent on number line. Another one integers we can show, पूर्ण संख्या दाखवू शकतो. इथे दिले नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या. The rational number also we can show on a number line. Understood? Okay, आले लक्षात? तीन प्रकारचे नंबर्स. मग याच्यावरती मला आणखी एक मुद्दा सांगायचा, a irrational number we can show. Irrational number आपण दाखवू शकतो का? ठीक आहे, दाखवता येईल का? नाही. इरॅशनल नंबरची अडचण काय आहे? Because they are endless. अपरिमेय संख्यांना अंत नसतो आणि मग त्या आपण ह्याच्यावर दाखवू शकत नाहीत. ठीक आहे, इरॅशनल. मग आता परीक्षेला तुम्हाला विधानं दिले जातील, विधानं परीक्षेला स्टेटमेंट्स दिलेले असतात. हा, understood? In exam some statements are given and they are calling that true or false. बघा ह्याच्यात असं विचारलं जातं की कोणते खाली दिलेल्या विधानांमध्ये चार विधानं देतील, त्यातलं अयोग्य कोणतं चुकीचं आहे, which is wrong, हा त्याचा क्रमांक लिहायचा असतो. आता मी चार विधानं करतोय, लक्ष द्यायचंय. ठीक आहे, पहिलं विधान, we can show natural number on a number line. आपण नैसर्गिक संख्या दाखवू शकतो, हे बरोबर आहे, यस. आपण पूर्ण संख्या दाखवू शकतो, यस, इथं दिलंय पूर्ण संख्या नंबर लाईनवर दाखवू शकतो. आपण पूर्णांक संख्या दाखवू शकतो, यस. त्याच्यानंतर आपण अपूर्णांक संख्या दाखवू शकतो का? यस, हो दाखवू शकतो. आता म्हणजेच परिमेय संख्या दाखवू शकतो का? यस. आता मी तीन विधानं थोडीशी बाजूला घेतो, एक चौथं विधान करतो. Can we show irrational number on number line? अपरिमेय संख्या दाखवू शकतो का? नाही, अपरिमेय संख्या दाखवता येत नाही, because it doesn't have any end. त्याला एंड नसतो, त्या नंबरला एंड नसतो, त्याच्यामुळे आपण इरॅशनल नंबर दाखवू शकत नाही. आलं लक्षात? म्हणजे नंबर लाईनवर अशा प्रकारचे स्टेटमेंट करून प्रश्न विचारले जातात. आणखी एक एखादा एक्झाम्पल कसं देता येईल बघा. आता मी परत एक एक्झाम्पल स्टेटमेंट्स करतो. समजा नंबर लाईन्स ह्या start number line start from zero. Is it correct? Yes. Zero पासून number line स्टार्ट होते. The numbers which are on the left side are negative numbers. Yes, it is correct. The number on the right side, these are positive numbers. Yes. Okay. त्याच्यानंतर चौथं, the number increases on left side. Numbers which are shown on uh, left side are increasing, are in increasing order. Left डाव्या बाजूचे नंबर्स हे वाढत जाणारे असतात असं विधान केलं तर बरोबर होईल का? नाही होणार. डाव्या बाजूचे नंबर उतरत्या क्रमाने असतात, ते कमी होतात. कसे होतात? कमी होत जातात. ठीक आहे. यांची जी व्हॅल्यू आहे, मूल्य, यांचं मूल्य कमी होते. कुठे कमी होते होते? इकडच्या बाजूला कमी होतं आणि तेच राईट साईडला त्यांचं मूल्य वाढत जातं. ठीक आहे, वाढत जाते as they are in increasing order. इकडे ते चढत्या क्रमाने असतात. अशा प्रकारचे स्टेटमेंट देऊन तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. ओके, आले लक्षात? मग याच्यावर आपण नॅचरल नंबर दाखवले, इंटिजर दाखवले, रॅशनल नंबर दाखवले. ठीक आहे, ओके. चला पुढचा मुद्दा. आता आपण येतोय रॅशनल नंबरवर. हम्म आपला मुद्दा होता रॅशनल नंबर म्हणजे परिमेय संख्या. ठीक आहे, रॅशनल नंबर ते कसे दाखवायचे? हम्म परिमेय संख्या कशा दाखवायच्या? संख्या दाखवणे. ठीक आहे, ह्याच्यावरती कशा दाखवायच्या? आता इथं लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, मी वरती मुद्दाम एक दोन तीन चार लिहिले, पण त्याच्यामध्ये काही गॅप सोडलाय, ठराविक गॅप आहे, तसाच दिला जातो. दुसरं उदाहरण मी परत घेणार आहे, या उदाहरणामध्ये समजून घेऊ. परिमेय संख्या इकडे बघा, इथं शून्य आहे, मी मायनस नंबर जे होते ते वरती लिहिले एक दोन तीन, पण इथं प्रत्येक ह्याच्यामध्ये तीन तीनचा पॉईंट तीन पॉईंट सोडलेले आहेत. इथं तीन आहे, तिथं तीन आहे, इकडं इकडं सुद्धा तीन आहेत. पुन्हा इथं झिरो नंबर आहे तर इकडं वाढत जाणारे आहेत. बघा, एक अशी संख्या घेतली एक छेद तीन, सॉरी तीन छेद एक, तीन छेद दोन, तीन छेद तीन, तीन छेद चार, तीन छेद पाच, तीन छेद सहा, तीन छेद सात, तीन छेद आठ. उलट सांगितलं मी, काय सांगितलं? एक छेद तीन, दोन छेद तीन, तीन छेद तीन, चार छेद तीन, पाच छेद तीन, सहा छेद तीन, सात छेद तीन, आठ छेद तीन, नऊ छेद तीन. कशा? आता मी हे संख्या समजून सांगतो. इकडं बघा, एक तीन छेद तीन ही संख्या म्हणजे किती? तीन एक तीन, तीन एक तीन, थ्री वन जा वन गेला, आली का एक संख्या? ही व्हॅल्यू इथं दिली. ओके, म्हणजे ही अपूर्णांकात मांडलेली आहे. आले लक्षात? ही अपूर्णांकात मांडलेली आहे, बरोबर? तीन छेद तीन. त्याच्यानंतर इथला नंबर बघा, हा तीन छेद तीन आपण वरती मांडला, हा असाही मांडता येतो. रॅशनल नंबर्स अशा प्रकारे दाखवता येतात. आणखी एक एक्झाम्पल घेणार आहे, ठीक आहे. इथं बघा सहा छेद तीन, सहा छेद तीन, थ्री वन जा थ्री टू जा सिक्स, किती आला? दोन. हे बघा वरती दोन लिहिलंय. ओके, आलं लक्षात? म्हणजे numberline वर खाली तुम्ही अपरिमेय संख्या दाखवू शकता, वरती त्या पूर्ण संख्येत रूपांतर करता येतात. ठीक आहे. पुढचं इथला नंबर बघा नऊ छेद तीन, नऊ divided by three, nine divided by three, three one जा वन, थ्री थ्री जा नाईन. ठीक आहे, काय आले? आलंय तीन. हे इथं वरती शो केलेलं आहे तीन आले. तीन तीनच्या टप्प्याने या नंबर लाईन वाढत गेल्यात आणि तशा आपण दाखवल्या. इकडे बघा मायनस होत्या, ठीक आहे. मग मायनस मध्ये इथं minus one upon three, minus two upon three, minus three upon three. आता याला मायनस असल्याने काहीच फरक पडत नाही. सेम लाईन तिकडे दिलेली आहे, सेम लाईन इकडे घेतली, फक्त याची व्हॅल्यू कमी होणार आहे. कसं पहा, मी इथं थ्री थ्री जा मायनस मायनस केलेलं आहे, काय होतंय? थ्री वन जा थ्री, वन आला का वन? हा वरती मायनस वन दिलाय आणि त्याला जे साईन असेल ते तसंच द्यायचं, जे खालच्या नंबरला साईन येईल तेच द्यायचं. वरच्या नंबरचं sign that indicates to the whole number, जे मायनस साईन असेल ते खालच्या आणि वरच्या दोन्ही याला येतो, हा पूर्ण संख्येला येतो. पुढचं हा बघा इथं समजा आता हा नंबर तो इथं, ठीक आहे, मायनस दोन, मग इथं minus six upon three, minus six upon three, मग याला कसं म्हणणार? थ्री वन जा वन, थ्री टू जा टू, म्हणजे काय आला? हा असा नंबर आला का? आता ह्याला जो वन अपॉन आहे खाली जो दिलेला आहे याला प्रत्येक संख्येला वन हा त्याचा खालचा भाग असतोच, ठीक आहे, एक हा त्याचा छेद असतो. ज्या संख्येला कोणताही छेद नाही त्या प्रत्येक संख्येला छेद एक आहे, त्याच्यामुळे हा नंबर किती आहे? मायनस टू, हा वरती दिलेला आहे. इथं हा नंबर बघा मायनस नाईन अपॉन थ्री, याचं थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा टू, म्हणजे आलं का मायनस थ्री, हे इथं दिलेलं आहे. अशा प्रकारे डिवाइड करून दिलं, बरोबर, ओके. अशा प्रकारे परिमेय संख्या आपण याच्यावर दाखवू शकतो, अपरिमेय संख्या दाखवता येत नाही. ओके, आले लक्षात? अपरिमेय संख्या दाखवता येत नाही. आता माझ्या मते आपण जे numberline घेतली, ठीक आहे, तुम्हाला ह्या numberline वरती कोणती अडचण राहणार नाही, संख्या कशा दाखवता येतात ते घेता येईल. याच्यानंतर जो दुसरा भाग आहे, दुसऱ्या भागामध्ये आपण numberline मधले प्रॉब्लेम समजून घेणार आहोत. numberline मध्ये प्रॉब्लेम समजून घ्यायला numberline पुन्हा एकदा बघा आणि नंतर जर समजले असेल तर अडचण नाही. फक्त हा एक मुद्दा आहे, त्याचं मी आणखी एक उदाहरण घेतो आणि समजून सांगतो याचं. ठीक आहे, याचं आणखी एक उदाहरण मी देतो आणि मग आपण व्हिडिओ थांबू. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण घेऊ. आता आपल्यासमोर मी आणखी एक उदाहरण घेतलेलं आहे. ठीक आहे, नंबर लाईन्सचं एक्झाम्पल आहे, ह्याच्यानंतर परत अडचण येणार नाही कोणतीच. ठीक आहे, Afterwards you will have no problem at all to understand the number line. ठीक आहे, बघा इथं एक झिरो नंबर दिलेला आहे, याला झिरोला आपण नवीन एक्झाम्पल आणि शो केलं. इथं एक्झाम्पल काय, झिरो डिवायडेड बाय फाय. झिरोला कशाने भागलं गुणलं काय येतं, उत्तर शून्यच येतं. ठीक आहे, उत्तर शून्य येणार. Anything you can multiplied by zero is the answer zero. ठीक आहे, मग आता इथं बघा एक आपण one one upon five, two upon five, three upon five, four upon five, five upon five. मग फाय अपॉन फाय म्हणजे काय झालं, फाय वन जा फाय. ठीक आहे, आला वन. ह्या नंबरला सी नंबर दिलाय, झिरोला आपण बी नंबर दिला आणि ए ला आपण मायनस वन दिलेला आहे, मायनस वन. अशा प्रकारचे बारीक बारीक नंबर दाखवता येतात, हेच तुम्हाला मला समजून सांगायचं. This kind of or such kind of numbers we can represent on number line. That's why I am giving this example. Okay, त्याच्यामुळं इकडे जरी मायनस नंबर असेल तर नीट बघा आता काय होतंय. हा, हे इथं हा नंबर बघा, हा नंबर इथला आहे. ठीक आहे, मायनस फाईव्ह कसा होतोय, याचा वन येणार आहे, म्हणजे काय इथं बघा minus five divided by five, five one जा वन आला मायनस वन. हा जो मायनस वन आहे तो आपण ए पॉइंटनी शो केलेला आहे. ठीक आहे, A was represented by minus one आणि खाली दाखवताना these are all rational numbers, so they we can show them in, इकडं पॉझिटिव्हली दाखवू शकतो, इकडे निगेटिव्हली दाखवू शकतो. आलं लक्षात? मग आता आणखी एक एक्झाम्पल घेऊ. जर समजा इथं आपण हा नंबर बघितला पाच divided by five divided by five, five divided by five म्हणजे काय झाला, वन झाला. तो नंबर सी ने दिसला, हा झिरोचा नंबर बी ने दिसला, हा वन ने दिसला. आता डी, डी पॉइंट आहे. ठीक आहे, डी चा काय आहे, हा नंबर इथं दिलेला आहे ten divided ten upon five. What is the value? हा, ह्याच्यामध्ये उभ्या मांडणी आडव्या उभ्या मांडणीमध्ये भागाकार करायचा. हा, काय करायचं याला, कट कट कटिंगचा भागाकार, कटिंग डिवायडेशन करायचं. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, बरोबर आला दोन. इथं हीच व्हॅल्यू आहे आणि हे आर ऑल प्लस नंबर्स. इकडचे सगळे प्लस नंबर्स आहेत, इथं मी प्लस काढलेले, ही साईड प्लस असते. अशा प्रकारे पॉईंट दिले जातात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशन करायचे असते किंवा सबट्रॅक्शन करायचे असते. ठीक आहे, मल्टिप्लिकेशन सुद्धा सगळं येतं. याचे एक्झाम्पल्स आपण सेकंड पार्टमध्ये बघू. आणि जर हा घटक आवडला असेल, if you like this topic do the like. Okay, तिथं लाईकचं पॉईंट आहे, त्याच्यावरती थंब करा. थांबतोय, चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. Good day, bye.